काही दिवसापूर्वी फूट पडली, तुम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून खासदार देखील झालात. आता पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येण्याची चर्चा आहे, त्या दिशेने काही चर्चा होत आहेत, बैठका होत आहेत. तुम्हाला काय वाटतं नेमकं पवार कुटुंब एकत्र आलं तर तुम्हाला आनंद वाटेल?
नाही, काय तुम्हाला त्रास आहे? समजा पवार कुटुंब आलं एकत्र तर काय त्यांचा कुटुंबाचा भाग आहे, काय प्रॉब्लेम? मला तर काहीच म्हणजे अडचण नाही. पवार ती एकच होते ना, आजही ती सर्वजण पवार कुटुंब म्हणून एकत्र आहे, कुटुंब म्हणून एकत्र आहेत, राजकारण म्हणून वेगळे आहेत, कुटुंबाच्या कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाला एकत्र आहेत. आता अजितदादासारखं काम करणारा माणूस महाराष्ट्रात आता उपमुख्यमंत्री झाले. आदरणीय आमच्या ताई दिल्लीमध्ये बघा, तुम्हाला सांगतो म्हणजे अभिमानानं सांगतो, दिल्लीमध्ये काम करण्यासाठी सुप्रियाताईसारखा हातखंडा असणारा कुणीच दुसरा माणूस नाही महाराष्ट्रातला असणार. महाराष्ट्रात म्हणतोय, मला देशातलं माहित नाही, महाराष्ट्रातून विरोधी पक्षात असं आहेत आम्ही असं आम्हाला कधीही वाटत नाही. त्याच्यामुळे आता एवढे प्रोजेक्ट आम्हाला बघा, सर्वेला एक 10 महिन्याच्या आत खासदार झाले तर सर्वे त्या नवीन राहिलेला सर्वे करायला पैसे पडतात, म्हणजे याची स्किल असेल नॅशनल हायवेला. परत एवढंच नाही तर मी परत लातूर, थोडं नॅशनल हायवेचं पण परत सांगतो, लातूरहून आमच्या अंबाजोगाईपर्यंत नॅशनल हायवेला चौपदरीकरणाला सुद्धा बजेट टाकलं, मंजूर केला.
राष्ट्रवादी एकत्र आले तर आनंद होईल तुम्हाला?
100% काही अडचण नाही मला, काहीही नाही. आपल्याला राष्ट्रवादी एकत्र आली तर सर्वात तुम्हाला आम्हाला होईल, सर्वांना होईल. मला काय त्याच्यावर काय म्हणजे तुम्ही ड्रेस देऊन कुठल्या अँगलनं जरी विचारलं तरी मला काय ते तो त्यांचा निर्णय ना, मी त्याच्यावर दुःख आनंद हे काय आम्ही बघा आपण सर्वांना म्हणजे आदरणीय पवार साहेबाला मानतो, तर ताईला मानतो, दादांना बी कधी मी काय असं बोललेलं नाही. त्यांच्या फॅमिली मॅटर आहे, त्यांनी जर एकत्र झाले तर आम्हाला काय दुःख व्हायचं कारण नाही किंवा आम्हाला त्याच्यात काहीही नाही. जी निर्णय असेल तो आमचा निर्णय आदरणीय पवार साहेब आणि ताई घेतात, त्यांच्या निर्णयासोबत आम्ही आहोत.
पप्पा.